एका अतिदुर्गम आदिवासी गावातील माणसे कामाच्या शोधात शहरमध्ये जाण्यासाठी, पुरुष आणि स्त्रिया उदरनिर्वाह भागवण्यासाठी निघून गेले असतात. अशावेळी त्यांच्या मुलीला घरी मुलांची व घराची राखण करण्यासाठी घरी ठेवून जातात. एक निरागस चिमुकली खेळत बसते व समोरच्या वाटेवरून शाळकरी मुले जात होती. ते पाहताच जिज्ञासू वृत्तीने ती मुलगी उठली आणि त्या शाळकरी मुलांच्या मागे मागे जाऊ लागली. मुलांचा पाठलाग करत करत अखेरीस शाळेच्या आवारात पोहोचली आणि शाळेच्या आवारात पोहोचल्यानंतर शाळेच्या दारात जाऊन थांबली. त्यावेळेस एक शिक्षकाचे लक्ष त्या चिमुकलीकडे गेले. त्या मुलगीची विचारपूस करत शिक्षणाची ओढ बघून शिक्षकांनी वर्गात येण्यास सांगितले. ती मुलगी चालत चालत शाळेतील मुख्याध्यापककडे गेली आणि त्यांनी त्या मुलीला पुष्प देऊन स्वागत केले. पुढे त्या मुख्याध्यापकांनी शासन मार्फत पुरवले जाणारे 2 ड्रेस, एक जोड बूट, पायमोजे आणि शालेय दप्तर दिले व थोडेसे शिक्षण बद्दल गप्पा केली. दुसऱ्या दिवशी ती चिमुकली शालेय गणवेशात अगदी टापटीप आणि धीटपणाने शाळेत आली. गावातील मान्यवर यांनी त्या मुलीचे कौतुक केले. त्याच दिवशी शाळेतील समवयस्क हुशार विद्यार्थी सोबत तिने गणित विषयातील आकडेमोडचे काही उदाहरणे सोडविण्याचे प्रयत्न केले आणि समवयस्क विद्यार्थी याने त्या मुलीला आकडेमोडमध्ये चांगली मदत केली. बरेच दिवस ओलांडले नंतर ती शाळाबाह्य विद्यार्थिनी गटागटात समवयस्कचे काम करू लागली आणि इतर मुलांमध्ये शिक्षणाचे धडे गिरवू लागली. अशा पद्धतीने आपल्या आदिवासी अतिदुर्गम भागात असे कित्येक मुले आहेत जे पालकांच्या उदासीनता किंवा मजुरीमुळे शालेय शिक्षणापासून वंचित राहतात.
आमची शाळा मराठी शाळा.